नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा Majhi Shala YouTube चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एक प्रेरणादायक आणि चांगल्या मार्गदर्शनाची गोष्ट ऐकणार आहोत, जी आपल्याला क्रिकेटच्या महान खेळाडू Virat Kohli आणि त्याचे गुरु राजकुमार शर्मा सर यांचे संबंध दर्शवेल. त्यांच्या संघर्ष, मेहनत आणि मार्गदर्शनाच्या मदतीने विराटने जो यशाचा रस्ता गाठला, त्याची कहाणी आज आपल्याला सांगणार आहोत. चला तर सुरू करूया. शर्मा सर माझ्या जीवनातील आधारस्तंभ. Virat Kohli भारताचा स्टार क्रिकेटपटू. मी आज क्रिकेट क्षेत्रात जो काही नावलौकिक मिळवला आहे, त्याचे संपूर्ण श्रेय माझे गुरु राजकुमार शर्मा यांना जाते. दिल्लीतील विकासपुरी येथील त्यांच्या क्रिकेट अकॅडमीमध्ये त्यांनी मला माझ्या बालपणीच क्रिकेटचे मूलभूत तंत्र शिकवण्यास सुरुवात केली. सर स्वतः एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रणजी ट्रॉफी विजेत्या संघाचा भाग होते. त्यामुळे क्रिकेट हे त्यांच्या रक्तात भिनलेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी त्यांच्याकडे क्रिकेटचे धडे घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर आजपर्यंत माझ्या प्रत्येक सामन्यानंतर काय चुकले, काय उत्कृष्ट केले यावर आम्ही चर्चा करतो. वयाच्या पंधराव्या वर्षी सरांमुळे मला क्रिकेटचे वेड लागले. मी आज जे काही यश मिळवले त्याचे संपूर्ण श्रेय मी सरांनाच देतो. ते केवळ माझे प्रशिक्षक नव्हते, माझ्या आयुष्यातील सगळ्यात संरक्षक आणि मजबूत आधारस्तंभ म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. सरांना दोन हजार सोळा रोजी उत्कृष्ट प्रशिक्षणासाठी भारत सरकारकडून द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माझ्यासाठी तो दिवस मोठा अभिमानाचा होता. ज्यांना खेळ जगतातील सर्वोच्च पुरस्कार मिळाला ते माझे गुरु आहेत, हे मी माझे भाग्य समजतो. सरांनी माझ्यातील क्रिकेटचे सामर्थ्य ओळखून मी नऊ वर्षांचा असतानापासून मला माझ्या वयापेक्षा मोठ्या खेळाडूंसोबत क्रिकेट खेळायला भाग पाडले. सरांनी क्रिकेटचे धडे गिरवून घेताना माझे काही चुकले तर मला शिक्षा देखील केली. ते अत्यंत जिद्दी वृत्तीचे असल्याने त्यांची शिक्षा देखील कठोर असायची. त्या शिक्षेमुळे मी माझ्याकडून त्या चुका पुन्हा होऊ नयेत यासाठी सतत
शील असायचो. मी दरवर्षी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी जात असतो. माझ्या गुरूंनी मला सुरुवातीपासून जो विश्वास दिला, क्रिकेटच्या ट्रिक्सबाबत जे सल्ले दिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. सरांनी मला नुसते शिकवलं नाही तर घडवलं.
एखादे व्यक्तिमत्व घडवणे हा तपश्चर्येचा भाग असतो. राजकुमार शर्मा सर म्हणजे या तपश्चर्येचे साक्षात रूप आहेत. सरांनी मला शिस्त, समर्पण आणि जिद्द या तिन्ही गुणांचा वारसा दिला. दोन हजार चोवीस पंचवीसच्या दरम्यान माझा फॉर्म चांगला नव्हता. त्यावेळी अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते. दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत माझं शतक झाल्यावर सरांनी "आता त्याच्या फॉर्मवर कुणी प्रश्न उपस्थित करणार नाही, तो मोठ्या सामन्यांचा खेळाडू आहे" असे गौरवोद्गार काढले होते. माझ्या आजवरच्या क्रिकेटच्या आयुष्यातील सगळे श्रेय हे शर्मा सरांचे आहे. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. Virat Kohli आणि राजकुमार शर्मा सर यांच्या प्रेरणादायक जीवनाने आपल्याला शिकवले की योग्य मार्गदर्शन आणि कठोर परिश्रमाने जीवनातील प्रत्येक आव्हानं पेलता येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि Majhi Shala YouTube channel subscribe करा. आपल्यासाठी आणखी असेच प्रेरणादायक व्हिडिओ घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. धन्यवाद. साभार, दैनिक लोकमत.